दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई नाशिक से सुप्रसिद्ध सराव मयूर अलंकार सराफ ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूज च्या युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला प्रेस करा अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने नाशिक येथे शनिवारी दहा ऑगस्ट आणि रविवारी अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे या अधिवेशनात कला क्रीडा साहित्य उद्योग सहकार त्याचबरोबर शिक्षण कृषी अशा विविध क्षेत्रातील संस्थात्मक क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांना निमंत्रित करण्यात आलेला आहे या अधिवेशनात पूर्वसंध्येला नाशिक शहर आणि जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील नामवंतांची गोलमेट परिषद आयोजित करण्यात आलेली आहे या परिषदेत नाशिक आजचे उद्याचे आणि मराठा समाज असा विषय ठेवण्यात आलेला आहे त्यात नाशिक शहर आणि जिल्ह्यातील सर्व क्षेत्रातील नामवंतांचा सहभाग असणार आहे अधिवेशनाच्या पहिल्या सत्रात कृषी उद्योग रोजगार पर्यटन या क्षेत्रातील संधी आणि दुसऱ्या सत्रात शिक्षण आरक्षण आणि महिला युवकांचे भवितव्य अशा दोन चर्चा सत्र आयोजित करण्यात आलेले आहे अधिवेशनाचा समारोह हो। विविध क्षेत्रातील नामवंतांचा सत्कार करून करण्यात येणार आहे याबाबत राजेंद्र कोंढारे यांनी अधिकची माहिती दिली भारतीय मराठा महासंघ ह्या सगळ्या जुन्या संघटनेच्या वतीनं नाशिक मध्ये दहा आणि अकरा ऑगस्टला राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशनाचं आयोजन केलेलं आहे मराठा समाज नाशिक आणि देशव्यापी मधला विविध क्षेत्रात संस्थात्मक नेटवर्किंगमध्ये नेतृत्व करणाऱ्या सर्व लोकांना एकत्रित आणून मराठा समाजाचे शिक्षण आरोग्य कृषी सहकार आरक्षण त्यानंतर उद्योजकता अशा विविध विषयावरचं विचारमंथन करून पुढच्या पंचवीस वर्षाने मराठा समाजाने कोणते प्रश्न हाताळून पुढं जाण्याची आवश्यकता आहे या विषयावर एक मोठं विचारमंथन आम्ही या ठिकाणी गोलमेज परिषदेच्या आणि अधिवेशनाच्या माध्यमातून आयोजित केलेलं आहे त्याला देशातून सर्व नामवंत सगळे या ठिकाणी उपस्थित राहतील आणि सुद्धा विविध क्षेत्रातील सगळे नामवंत या ठिकाणी उपस्थित राहतील आणि त्या दृष्टीकोनातनं आयोजनाच्या तयारीसाठी आज बैठक होऊन पूर्ण अधिवेशनाची जोरदार तयारी या ठिकाणी सुरू केलेली आहे त्यामध्ये आत्ता आम्ही नावं अजून आयडेंटिफाय पूर्ण केलेली नाहीत पण कृषी आणि पर्यटन क्षेत्रामध्ये काम करणारे यादवराव म्हणून आहेत त्याच्यानंतर जा विधी क्षेत्रामध्ये साळुंके म्हणून आहेत नंतर उद्योग क्षेत्रामध्ये अनेक नामवंत महाराष्ट्रामध्ये आहेत त्याच्यामध्ये कोल्हापूरचे जाधव म्हणून आहेत असे वेगवेगळ्या क्षेत्रातले ज्यांची लिडरशिप ही फॉलो करणारा एक मोठा वर्ग आहे तर ती बिझनेस लिडरशिप किंवा ॲग्रिकल्चर लिडरशिपमधली सगळी नामवंत आपल्या नाशिकमधले विलास शिंदे आहेत त्या ठिकाणी त्याच्यानंतर आमचे पुण्याचे दोन तीन उद्योजक आहेत असे सगळ्या क्षेत्रातले लोकं आम्ही या ठिकाणी बोलवले आहेत याच्यामध्ये राजकीय प्रतिनिधित्वापेक्षा मराठा समाजाला विविध क्षेत्रातल्या लोकांचं मार्गदर्शन घेऊन पुढे जाण्याच्या दृष्टिकोनातनं ह्या अधिवेशनाचं महत्त्व आम्ही अधोरेखित त्यासाठी केलेलं आहे दरम्यान अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेप्रसंगी अध्यक्ष प्रमोद जाधव राजेंद्र कोंढारे कोषाध्यक्ष चंद्रकांत बनकर जिल्हाध्यक्ष व्यंकटेश मोरे युवा जिल्हाध्यक्ष राजेंद्र शेळके अशोक कदम नानासाहेब बच्छाव स्वाती जाधव शोभा सोनावणे ॲडव्होकेट स्वप्ना राऊत संजय पडोळ दीपक पाटील राजभाऊ जाधव राम निकम संदीप भरे रोहिणी उखाणे ॲडव्होकेट स्वप्न राऊत सुवर्णा पाटील अनिता ढेमसे अॅडव्होकेट शैलजात चव्हाण रुपाली सोनवणे वंदना कदम आणि पदाधिकारी यावेळी उपस्थित होते संजय परमार नाशिक न्यूज नाशिक